मित्रांनो, जर आपण सायन्स फिक्शन मूवी बघत असाल तर आपण खूप पिक्चरमध्ये माणूस आणि रॉबर्टची लढाई पाहिली असेल. सायंटिस्टच्या नुसार, असंच सायन्स फिक्शन मूवीनुसार येणाऱ्या काळात माणूस आणि रॉबर्ट एकमेकांसोबत असेच स्पर्धा करेल. जसं आजच्या लोक मॉडर्न होत आहे, या गोष्टीला टाळू नाही शकत आपण. artificial intelligence म्हणजे AI आपली जिंदगी बदलत आहे आणि इलॉन मस्कची कंपनीने बनवलेली एक रेव्होल्युशनरी इन्व्हेन्शन neuralink ला पाहून ही गोष्ट अजून पक्की होत आहे. neuralink एक अशी गोष्ट आहे जी येणाऱ्या काळात मेडिकल सेक्टरमध्ये क्रांती आणेल. याच्याने माणूस अजून विकसित होईल. आत्ताच neuralink ने एक खबर आणली आहे जी खूप आश्चर्यचकित आहे. म्हणून मित्रांनो, आपल्याला ही रिपोर्टबद्दल ऐकायलाच पाहिजे, तर ह्या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा. का माणूस बनू शकतो का रॉबर्ट? आताच एक माहिती खबर सोशल मीडियावरती आली आहे. इलॉन मस्कने आपल्या सोशल मीडिया साईट एक्सवरती एक खूप मोठी घोषणा दिली. कसं बोलता आहे की इलॉन मस्कने एका पोस्टमध्ये हे सांगितलं आहे की त्यांची कंपनी neuralink ने पहिल्यांदा एका जिवंत माणसामध्ये neuralink चिपला इन्स्टॉल केलं आहे आणि ती प्रोसेस सफल पण झाली आहे. सोबतच हे पण सांगतो, सर्जरीनंतर त्या व्यक्तीच्या neuralink चिप इन्स्टॉल केली होती. खूप चांगलं वाटत होतं त्या व्यक्तीला. हो, काय खूप क्रांतिकारी आणि ऐतिहासिक घटना बनली आहे ही. रिपोर्टच्या नुसार मागच्या वर्षी नोव्हेंबरला neuralink ने आपलं पहिलं सब्जेक्टच्या brain मध्ये चिप इन्स्टॉल केलं होतं. तुम्हाला माहितीसाठी सांगतो, ही चिप साधी सुधी चिप नाही आहे, कारण ह्या चिपनी साधारण माणूस खूप कठीण कामं करू शकतो. तर ह्या चिपला brain कम्प्युटर इंटरफेस म्हणजे BCI बोलता आणि ह्याच्याने आपण छोटे मोठे कामं खूप इझिली करू शकतो. तुम्हाला काय वाटतं, या चिपने काय काय कामं करू शकतो आपण? तुम्हाला काय वाटतं, या चिपने काय काय कामं करू शकतो आपण? कंपनीच्या नुसार असं बोलतं की तो माणूस टेलिपॅथीचे कामं करू शकतो. म्हणजे या चिपनी सब्जेक्ट
च्या मेंदूमध्ये येणारे सिग्नल्सला कम्प्युटरवरती प्रोसेस करून खूप प्रकारचे वेगवेगळे कामं करू शकतो. काय काय कामं करू शकतो हे brain चिप? आता लोकांच्या मनात हा प्रश्न नक्की येईल.
या चिपनी असं काय काम केलं जाऊ शकतं जे एवढं खास आहे? तर मित्रांनो, तुम्हाला सांगतो की या चिपनी आपण ब्लूटूथनी आपले गॅजेट्स वायरलेस कनेक्शन करू शकतो. उदाहरणाला आपण या चिपनी आपले फोन किंवा लॅपटॉप सुद्धा चालू शकतो. त्यासोबत स्मार्ट वॉच आणि हेडफोनला पण कंट्रोल करू शकतो.
मित्रांनो, जरा विचार करा की आपण जे आपल्या मनात विचार करतो आहे ते आपल्या फोनवरती चालेल तर जिंदगी किती सोपी होईल. तुम्हाला टाईप करायची काही गरज नाही आहे आणि व्हॉइस कमांड द्यायची पण गरज नाही. आपल्यासमोर फोन ऑटोमॅटिक चालेल आणि बिना मुश्किलीने आपण कोणत्याही प्रकारचे काम करू शकतो. तर हे बोलणं चुकीचं नाही होणार की ही रेव्होल्युशनरी चिप आपल्या भविष्यात खूप कामात येईल. तुम्हाला सांगतो, ही चिप मेंदूच्या मध्ये इन्स्टॉल करता आणि ह्याला इन्स्टॉल करायचा प्रोसेस पण खूप अनोखा आहे.
मित्रांनो, आता प्रश्न हा आहे की आता माणसाच्या भेजामध्ये कसं इन्स्टॉल करता, याच्याबद्दल आपण कधी ऐकलंही नसेल. तर मित्रांनो, प्रश्न आता हा आहे की या चिपला माणसाच्या भेजामध्ये कसं इन्स्टॉल करता. neuralink बद्दल सगळ्यात मोठी गोष्ट ही आहे की आपण कोणत्या पण जिवंत माणसाच्या भेजामध्ये इझिली इन्स्टॉल करू शकतो. मित्रांनो, तुम्हाला सांगतो, ह्याला इन्स्टॉल करायला रॉबर्टची मदत घेता. रॉबर्टने माणसाच्या खोपडीमध्ये ड्रिल करता आणि मेंदूच्या विचार करायच्या जागी ही इलेक्ट्रॉनिक चिप लावता. जेवढं सोपं इन्स्टॉल प्रोसेस वाटतं तेवढं कठीण आहे, कारण इकडं एक छोटीशी चूक खतरनाक साबित होऊ शकते. तेच कारण आहे की अमेरिकन सरकारने neuralink ला खूप मॉनिटर केलं. कोणत्याही जिवंत माणसासोबत एक्सपेरिमेंट, प्रयोग करणं विरुद्ध आहे. त्यामुळे हा प्रोजेक्ट विवादांमध्ये होता. कसं सुरुवातीला सब्जेक्टच्या चिपला कम्प्युटरला कर्सरने हलवायला शिकवलं. इकडे खास गोष्ट ही आहे की यावेळेस अमेरिका सरकारने या गोष्टीला प्रोत्साहित केलं आणि जेव्हा या प्रोजेक्टला सरकारकडून मंजुरी भेटली, मग हळूहळू ह्याच्यात बाकीच्या डेव्हलपमेंटसुद्धा केल्या. रिपोर्टच्या नुसार neuralink प्रोजेक्टमध्ये त्याच व्यक्तींना सामील केलं ज्यांना पॅरालायसिसची बिमारी आहे. बोलतं की पॅरालाइज पेशंटच्या मानेखाली असेल तर neuralink इन्स्टॉल करायला चांगलं आहे. मग या चिपने चांगले कामं केले तर यकीन माना न्यूरो क्षेत्रात चमत्कार होईल. असे आविष्कार लोकांची जिंदगी चांगली बनवेल. मित्रांनो, जर तुम्हाला अशीच माहिती पाहिजे असेल तर तुम्ही BarvESTVला नक्की subscribe.